लोकसभा निवडणुकांसाठी भाजपकडून महाराष्ट्रातील 23 उमेदवारांची घोषणा झाली आहे, तर काँग्रेसकडून 12 उमेदवारांच्या नावाची घोषणा झाली आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाकडून भाजपने अखेर प्रतिभा धानोरकर यांना भाजपच्या सुधीर मुनगंटीवार यांच्याविरुद्ध मैदानात उतरवले आहे, तर सोलापुरात प्रणिती शिंदेविरुद्ध भाजपाने आमदार राम सातपुते यांना उमेदवारी दिली आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील माढा मतदारसंघात भाजपाने उमेदवारी जाहीर केली असून महाविकास आघाडीकडून महादेव जानकर यांना उमेदवारी देण्यात येणार आहे. या संदर्भात जानकर यांनी शरद पवारांची भेटही घेतली होती, मात्र ऐनवेळी जानकरांनी पलटी मारली आणि महायुतीत सहभागी झाले. त्यांचं मतपरिवर्तन अचानक कसं झालं यावरही त्यांनी भाष्य केलं. राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकर यांनी अचानक यू टर्न घेऊन सर्वांनाच धक्का दिला. विशेष म्हणजे 2 तासांपूर्वी माढ्यातून महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चित झाला म्हणून ज्यांचं नाव होतं त्याच महादेव जानकरांनी महायुतीत पुन्हा घरवापसी केली. तसेच जानकर यांच्या रासप पक्षाला लोकसभेची एक जागाही देण्यात येणार असल्याची घोषणा महायुतीने केली आहे. त्यानंतर जानकर यांनी प्रतिक्रिया देताना शरद पवारांचे आभार मानले, मात्र आपण महायुतीत परतल्याचेही स्पष्ट केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.